स्टुडंट, ग्रॅव्हिटी काय आहे, एस्केप व्हेलॉसिटी, प्रोजेक्टाइल मोशन, या सगळ्या गोष्टी आपण या छानशा ऍक्टिव्हिटीमधून समजून घेऊया. आता बघा, समजा एखादी वस्तू आहे, ती वस्तू मी वरती फेकलेली आहे. बघा बरं, नीट ऑब्झर्व करा. एखादा बॉल आहे, तो वरती फेकलेला आहे. आता वरती फेकल्यानंतर बघा, इथे गेल्यानंतर वरती सगळ्यात जो हायेस्ट पॉईंट आहे तिथे जाऊन त्याची जी वेलॉसिटी आहे ती काय होणार आहे? झिरो होणार आहे. हे good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. सो स्टुडंट, आपण फर्स्ट लेसन स्टार्ट केला आहे की ज्या लेसनचं नाव आहे gravitation. या gravitation चे फक्त तीनच पॉईंट आपले राहिलेले आहे. त्यानंतर आपले लेसन इथे फिनिश होणार आहे. तुम्ही म्हणाल टीचर तुम्ही छानपैकी पॉईंट्स क्लिअर केलेले आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं मला एक गोष्ट सांगते की पेपरला हे सगळं कसं लिहायचं. आपल्याला सगळं पॉईंट्स क्लिअर होतात, सगळ्या गोष्टी क्लिअर होतात, पण आपल्याला पेपरला उत्तरच लिहिता येत नाही. मग उत्तर कसे लिहायचे हे सगळं डिटेलमध्ये या पॉईंट क्लिअर करण्यापेक्षा पेपरला उत्तर कसं शॉर्टकट पद्धतीने लक्षात कसे ठेवायचे. लास्ट मिनिट आपण म्हणतो ना, 10 मिनिटात 15 मिनिटात आपला एक एक लेसन झाला पाहिजे. लास्टला आपले 10 लेसनची रिव्हिजन, ज्यावेळेस आपली बोर्डाची परीक्षा असते त्यावेळेस ती रिव्हिजन कशी झाली पाहिजे, ते लक्षात कसं ठेवायचे, त्याच्या ट्रिक काय आहे, सगळं डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे मी तुम्हाला एक्सरसाइज. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओपेक्षा तुम्ही ते एक्सरसाइज आहे ते नीट बघा, कारण की त्याच्यामध्ये उत्तर कसे लक्षात ठेवायचे आणि उत्तर कसे तयार करायचे, आपल्या मनाच्या भाषेमध्ये सायंटिफिक लँग्वेजमध्ये आन्सर्स कसे तयार करायचे हे डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आपला टॉपिक आहे फ्री फॉल. आता फ्री फॉल म्हणजे काय बघा, माझ्याकडे एक ऑब्जेक्ट आहे, माझ्याकडे हे रिमोट आहे. हे जे रिमोट आहे मी काय केलं, जस्ट खाली सोडलं. काय गेलं ते खाली गेलं, खाली जमिनीवरती पडणार आहे. फ्री फॉल याला काय म्हणणार तुम्ही, मुक्त पतन. मराठीमध्ये काय म्हणतात त्याला, मुक्तपणे फ्री फॉल म्हणजे खाली पडणं. आता हे जे रिमोट आहे किंवा कुठलाही ऑब्जेक्ट आहे खाली पडत असताना काय करत असतं, आपली जी अर्थ आहे it attracts towards itself with the help of gravitational force. Gravitational फोर्सने काय करते, त्याला अट्रॅक्ट करते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मग याला कुठलाच विरोध सहन करावा लागत नाही. पण ह्या रिमोटच्या आसपास काय आहे, एअर आहे. त्या एअरमध्ये काय आहे, खूप सारे एअर मॉलिक्युल्स आहे, पार्टिकल्स काय आहेत, ते काय करत असतात, ते काय करत असतात, त्याला ज्यावेळेस तो आपण फ्रीली सोडत असतो त्याच्यावरती त्याला त्यावेळेस ते विरोध करत असतात. ते त्याला काय करत असतात, बायंट फोर्स म्हणतो आपण त्याला, त्याला ते खाली जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून ह्या आपल्या नॉर्मल कंडिशनमध्ये फ्री फॉल शक्य नाही. मग फ्री फॉल कधी शक्य आहे, ज्यावेळेस व्हॅक्यूम असेल, जिथे जिथे एअरच नाही, अशा कंडिशनमध्ये काय आहे, फ्री फॉल तुमचा शक्य आहे. कळलं तुम्हाला फ्री फॉल नक्की काय आहे? समजा आता हे रिमोट आहे, हे रिमोट मी हातामध्ये ठेवलेलं आहे. हे रिमोट काय केलं मी हातामध्ये ठेवलं. आता रिमोट माझ्या हातामध्ये का आहे, का आहे, कारण की बायंट माझ्या ज्या हात आहे या हाताने पण काय म्हणजे gravitation आपली जी अर्थ आहे ती कंटिन्यू त्याला खाली खेचते आहे, कंटिन्यू त्याला खाली खेचते आहे with the help of gravitational force. पण मी काय केलेलं आहे, त्याला ह्या माझ्या हाताने आधार दिलेला आहे आणि बाइंड फोर्स माझा हात असा ठेवल्यामुळे बाइंड फोर्स काय करतो, त्याला वरती उचलून ठेवते. पण ज्यावेळेस मी ते सोडणार, तो काय होणार, त्याचा फ्री फॉल होणार. ज्यावेळेस मी याला सोडणार तो काय पडणार, खाली पडणार आणि तो त्याचा होणार आहे free fall. Free fall concept सगळ्यांची क्लिअर झाली, मुक्त पतन. मग आता बघा, तुम्हाला खूप सारे एक्सपेरिमेंट दिलेले आहे, ते एक्सपेरिमेंट तुम्ही तुमच्या घरी करून बघा. Take a small stone, hold it in your hand, which force आहे. तुम्हाला जसं मी रिमोट धरलं तसं एक स्टोन घ्यायचा आहे, तो हातामध्ये पकडायचा, कोणता फोर्स त्याच्यावरती, ॲटमॉस्फेरिक प्रेशर लागणार आहे, बाइंड फोर्स लागणार आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स लागणार आहे त्याच्यावरती. We know that the force of gravity due to earth acts on each and every object. कुठलाही ऑब्जेक्ट घ्या, त्याच्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स लागणार म्हणजे लागणार. When we are holding the stone in our hand, the stone was experience this force. ज्यावेळेस हातामध्ये ते रिमोट धरलं त्यावेळेस त्याला त्या ऑब्जेक्टला एक्सपिरियन्स झाला, बाइंड फोर्स झाला, एअर मॉलिक्युलचं जे प्रेशर आहे किंवा ते त्याचा जो फोर्स आहे ते सगळं काय झालं, त्याला फील झालं. But it was balance by force that we are applying on it in opposite direction. इथे ती वस्तू ठरली होती अपोजिट, म्हणजे इकडनं काय होतं, इकडनं पृथ्वी त्याला खाली खेचते आणि वरतून काय आहे, वरतून बाइंड फोर्स लावला जातं, त्याच्यामुळे ते काय झालं, स्टेबल झालं. ते जे ऑब्जेक्ट, आता समजा हे ऑब्जेक्ट आहे, हे ऑब्जेक्ट माझ्या हातामध्ये का स्टेबल आहे, वरतून बाइंड फोर्स आणि खालून काय आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. हा बॅलन्स झालेला आहे, बॅलन्स झाला त्याच्यामुळे हातामध्ये ते ऑब्जेक्ट माझं स्थिर आहे. ज्यावेळेस हे अनबॅलन्स होणार आहे थोडंसं, तो खाली ऑब्जेक्ट काय होणार आहे, खाली पडणार आहे. क्लिअर सगळ्यांना? हेच तुम्हाला इथे सांगितलं आहे बघा. The stone was experiencing the force, but it was balanced by the force that we are applying on it in the opposite direction. As a result, the stone remained at a rest. Rest position मध्ये राहत असतो. Once we release the stone from our hand, the only force that acts on it is gravitational force. ज्यावेळेस आपण तो हातातून खाली सोडणार, त्याला फक्त फक्त आणि फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्सच काय होणार, त्याच्यावरती ऍक्ट होणार आहे. When an object move under the influence of the force of gravity alone, it is said to be the falling freely. आणि यालाच काय म्हणत असतो आपण, फ्री फॉल. काय म्हणत असतो, फ्री फॉल. म्हणजे ज्यावेळेस कुठलाही ऑब्जेक्ट, त्याच्यावरती दुसरा कुठलाही फोर्स नसतो, फक्त आणि फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो, त्याला आपण फ्री फॉल म्हणत असतो. आणि फ्री फॉल कधी पॉसिबल आहे? It is only possible in the vacuum. एअरमध्ये free fall possible नाहीये. ओके, त्याच्यानंतर बघा, Thus, the released stone is in a free fall. In free fall, the initial velocity of an object is zero. ज्यावेळेस आपण कुठलाही ऑब्जेक्ट खाली सोडत असतो फ्री फॉल मध्ये, त्याची जी इनिशियल व्हेलॉसिटी कशाने दाखवतो रे आपण, यू ने दाखवत असतो. ही इनिशियल व्हेलॉसिटी काय असते तुमची, झिरो असते. कधी?
ज्यावेळेस फ्री फॉलमध्ये. ओके स्टुडंट, फ्री फॉलचं हे एक मस्त एक्झाम्पल आहे. तुम्ही बघितलं असेल स्काय डायव्हिंग वगैरे करत असताना हे काय करत असतात, हे लोक फ्री फॉलचा अनुभव घेत असतात. अगदी मुक्तपणे आपल्याला कसलाच एअर रेझिस्टन्स वगैरे नाही असं फील करत असतात. The motion of the falling of object when the only force of acting is gravity. यांच्यावरती फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट झालेला असतो. ऍक्च्युली त्यांना वरतून पॅराशूटनी पकडून ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे ते एक्सपिरियन्स करत असतात फ्री फॉल. आता फ्री फॉल विषयी तुम्हाला छानपैकी मी एक्सप्लेन करत होते. फ्री फॉल मध्ये काय होतं, इनिशियल जी वेलॉसिटी असते ती काय असते तुमची झिरो असते. आता एक एक्झाम्पल नाही तुम्हाला समजावून सांगते बघा. स्टुडंट, ग्रॅव्हिटी काय आहे, एस्केप वेलॉसिटी, प्रोजेक्टाइल मोशन, या सगळ्या गोष्टी आपण या छानशा ऍक्टिव्हिटी मधून समजून घेऊया. आता बघा, समजा एखादी वस्तू आहे, ती वस्तू मी वरती फेकलेली आहे. बघा बरं, नीट ऑब्झर्व करा. एखादा बॉल आहे तो वरती फेकलेला आहे. आता वरती फेकल्यानंतर बघा, इथे गेल्यानंतर वरती सगळ्यात जो हायेस्ट पॉइंट आहे तिथे जाऊन त्याची जी वेलॉसिटी आहे ती काय होणार आहे, झिरो होणार आहे. आणि ती झिरो झाल्यानंतर पृथ्वीवरती परत तो रिटर्न येताना, पृथ्वीवरती रिटर्न काय येणार आहे, कारण आपलं जी पृथ्वी आहे त्याला ग्रॅव्हिटेशनल फोर्सने काय होणार आहे, अट्रॅक्ट करणार आहे. मग तो बॉल परत पृथ्वीवरती येणार आहे. मग त्यावेळेस त्याची व्हेलॉसिटी काय होणार आहे, परत झिरो झिरो होत जाणार, म्हणजे व्हेलॉसिटी वाढत जाणार आणि शेवटी काय होणार आहे, झिरो होणार आणि तो पृथ्वीवरती तो बॉल येऊन आदळणार आहे. ठीक आहे, आता जो स्पीड आहे तो आपण थोडा कमी जास्त करून बघूया काय होतंय नेमकं फरक. आता समजा हा जो स्पीड आहे हा स्पीड थोडासा मी काय केला, कमी केला आणि अशा पद्धतीने मी काय केलं, आता परत बॉल फेकलेला आहे. काय होतंय, स्पीड कमी केल्यानंतर तो जो बॉल आहे याच्या ज्या हाईटमध्ये तुम्हाला इथे फरक पडलेला दिसतोय. ठीक आहे, आता हा स्पीड आहे तो मी जरा अजून वाढवते, अजून वाढवल्यानंतर तो बॉल फेकून बघते, बघा काय होतंय, तो बाहेर गेला. आता बाहेर जाणं म्हणजे काय, एखाद्या वेळेस आपण जो बॉल आहे तो इतक्या स्पीडने किंवा एखादी वस्तू आपण इतक्या स्पीडने फेकायची की ती पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या बाहेर निघून जात असते आणि ती पृथ्वीवरती रिटर्न येत नाही, त्याला आपण एस्केप वेलॉसिटी म्हणत असतो. हे मी तुम्हाला डिटेलमध्ये नंतर समजावून सांगणारच आहे. आता या बाबतीमध्ये आपण काय करूया, ग्रॅव्हिटी, आपली ग्रॅव्हिटीची नॉर्मल व्हॅल्यू किती आहे, 9.8 आहे. 9.8 असल्यानंतर तुमचं अशा पद्धतीने इथे जो बॉल आहे त्याचं प्रोजेक्शन अशा पद्धतीने होतोय. आता आपण काय करूया, ठीक आहे, आता आपण स्पीड पण काय घेतलाय नॉर्मल, आणि आपली जी ग्रॅव्हिटी आहे, ग्रॅव्हिटी किती आहे आपली नॉर्मल 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर आहे. आता ह्या नॉर्मल कंडिशनला जर आपण तो बॉल वरती फेकल्यानंतर बघा कुठपर्यंत जातोय, बराचसा दूर जातो आहे, इथे येऊन थांबतो, इथे झिरो होतो आणि परत पृथ्वीवरती येतोय. आता समजा इन केस आपण ही जी ग्रॅव्हिटी आहे ती 9.8 पेक्षा जर थोडी कमी केली, अजून थोडी कमी केली तर काय होणार आहे बघा, काय फरक पडतोय. ग्रॅव्हिटी काय केली आपण आता इथे कमी केलेली आहे, कमी केल्यानंतर काय फरक पडतोय, येस, कमी केल्यानंतर म्हणजे जशी जशी ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू आपण कमी करणार आहोत त्याची जी आहे ती हाईट काय आहे वाढणार आहे, वरती जास्त वरती जाऊन तो जो बॉल आहे तो खाली पडणार आहे. ठीक आहे, आता आपण ग्रॅव्हिटी कमी केली होती, आता परत आपण 9.8 वरती येऊया आणि थोडीशी जी ग्रॅव्हिटी आहे ती 9.8 पेक्षा वरती पुढे नेऊया आणि आता आपण काय करूया, हा बॉल फेकून बघूया काय होणार आहे. येस, ऑब्व्हियसली त्याच्यापेक्षा तो जो बॉल आहे तो जवळ येऊन किंवा कमी हाईट वरती येऊन पडणार आहे.
डिफरन्स समजला तुम्हाला? नॉर्मल होता तेव्हा इथे होता, त्यानंतर ग्रॅव्हिटी जर आपण कमी केली तर अशा पद्धतीने होता आणि ग्रॅव्हिटी वाढवल्यानंतर आपल्याला ही कंडिशन इथे मिळालेली आहे. सो I think तुम्हाला एस्केप वेलॉसिटी, त्याच्यानंतर तुमची फ्री फॉल या कंडिशन इथे या छोट्याशा ऍक्टिव्हिटीमधून क्लिअर झाल्या असतील. तुमचं फर्स्ट जे कायनेमॅटिकल इक्वेशन आहे V is equal to U plus AT, हे कायनेमॅटिकल इक्वेशन सगळ्यांना आठवत आहे, नववीला असताना आपण शिकलेलो आहोत V is equal to U plus AT. पण इथे यू ची व्हॅल्यू काय असणार आहे? इनिशियल वेलॉसिटी काय आहे तुमची? 0. मग ही 0 टाकल्यानंतर इथे काय होणार आहे? V is equal to AT होणार आहे. हा 0 निघून जाणार आहे, V is equal to AT होणार आहे. पण एम ए इथे काय आहे? ए दिलेला आहे. पण इथे एच्या ऐवजी आपल्याला काय कन्सिडर करावं लागणार आहे? इथे कुठला फोर्स, त्या बॉलवरती कुठला फोर्स लागणार आहे? इथे गेल्यानंतर त्या बॉलवरती कुठला फोर्स लागणार आहे? ग्रॅव्हिटीचा फोर्स लागणार आहे, ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी असणार आहे. म्हणून ह्या एला आपण रिप्लेस करणार आहोत जी टीने. एला काय रिप्लेस करणार आहोत? जी टी, म्हणजे जी टीने. म्हणजे कुठलीही वस्तू वरती फेकल्यानंतर त्याच्यावरती ती वस्तू किती जड आहे, किती हेवी आहे, ती 50 किलोची आहे, 100 किलोची आहे, 200 किलोची आहे, हे मॅटर करणार नाही. म्हणजे इथे यमचा काहीही इथे संबंध येणार नाही. ते कशावरती, वरती येणारी जी वरती फेकलेली जी वस्तू आहे ती खाली येत असताना ती कशावरती डिपेंड राहणार आहे? जी आणि टी वरती. म्हणजे ग्रॅव्हिटेशनल जी म्हणजे काय? The acceleration due to gravity, आणि टी म्हणजे काय? टाइम. या दोनच गोष्टींवरती ती वस्तू म्हणजे जो फ्री फॉल आहे तो फ्री फॉल कशावरती डिपेंड आहे? It is depend on G and T. I think clear झालं असेल तुम्हाला. आता हीच सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला इथे दिलेली आहे बघा. For calculating the motion of an object thrown upward the acceleration is negative. आता बघा, for free fall in the initial velocity, एक मिनिट हा, आपण हे पुसून टाकूया. काय म्हणतात बघा, thus the true free fall is possible only in vacuum. True free fall कधी होणार शकतो? फक्त ती वस्तू आपण व्हॅक्यूम मध्ये टाकली, तिथे कुठलाही एअर रेझिस्टन्स नाही. म्हणजे आता समजा हा बॉल जरी वरती फेकलेला आहे, हा बॉल वरती इथे तुम्हाला सगळे एअर मॉलिक्युलचा त्याचा रेझिस्टन्स, बॉयंट फोर्स हे सगळं त्याला सहनच करावं लागणार आहे. ट्रू फ्री फॉल तिथे पॉसिबल नाहीच आहे. For freely falling object the velocity and reaching the earth and the time taken for it can be calculated by using Newton's equation of motion. For free fall the initial velocity u is equal to 0. मी तुम्हाला इतक्यात ते समजावून पण सांगितलं. इनिशियल वेलॉसिटी काय घ्यायची? 0 घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी first kinematic equation v is equal to u plus at सांगितलं. इथे 0 व्हॅल्यू टाकली, मग काय आलं? V is equal to at टाकलं. या ए ला कशाने रिप्लेस केलं? ए ला रिप्लेस केलं जीने, ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. म्हणजे तुमची व्हॅल्यू काय आली इथे? V is equal to GT equation हे फ्री फॉलसाठी तुमचं इथे तयार होणार आहे. Thus we can write the equation as, आपण अशा पद्धतीने v is equal to GT हे इक्वेशन काय करू शकतो इथे लिहू शकतो. इथे हे इक्वेशन अशा पद्धतीने लिहू शकतो. लक्षात येते तुमच्या?
बघा, एस is, त्याच्यानंतर बघा, हे इक्वेशन अशा पद्धतीने लिहू शकतो. For calculating the motion of an object thrown upward, acceleration is negative. वरती जाताना जे ॲक्सिलरेशन आहे ती आपण जी व्हॅल्यू आहे ती पॉझिटिव्ह जी घेण्याऐवजी काय घ्यायची आहे? निगेटिव्ह जी घ्यायची. The magnitude of g is the same, magnitude same असणार आहे, but the velocity of the object decreases because this acceleration is negative. Magnitude जरी पॉझिटिव्ह असेल तर त्याचं ॲक्सिलरेशन काय आहे इथे? निगेटिव्ह आहे. The moon and the artificial satellites are moving only under the influence of gravitational field of the earth. आता हे समजावून सांगते तुम्हाला मी, नीट लक्ष द्या. ही काय आहे? आपली अर्थ आहे. या अर्थ भोवती मून काय होतोय? एका ऑर्बिटमध्ये फिरतोय. मून काय होतोय? एका ऑर्बिटने असा. ही आपली अर्थ आहे आणि हा काय आहे तुमचा? मून आहे. ओके. आता हा जो मून आहे तो एका विशिष्ट कक्षेमध्ये ह्या अर्थच्या भोवती फिरतो आहे. मग आता हा चंद्र पडून जायला पाहिजे होता, फ्री फॉल स्टेज, कारण तो प्रत्येक वेळेस फ्री फॉल स्टेज नाही. तो काय करत असतो? सेंट्रिपिटल. ही जी अर्थ आहे, ह्या चंद्रावरती कंटिन्युअस काय करत असते? ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय करत असते? लावत असते. ग्रॅव्हिटेशनल फोर्स लावत असते, सेंट्रिपेटल फोर्स लावत असते. या सेंट्रिपिटल फोर्समुळे ती काय करते? त्याला खेचून ठेवते. त्या खेचून ठेवल्यामुळे तो जो आहे तो एका विशिष्ट कक्षेमध्ये फिरत असतो. किंवा जे सॅटेलाइट आहे, समजा ही अर्थ आहे तुमचे, या अर्थ भोवती काय करत असतात? वेगवेगळे आपण आर्टिफिशियल सॅटेलाइट असे फिरत असतात. आता हे आर्टिफिशियल सॅटेलाइट कंटिन्यू फ्री फॉलच्या स्टेटमध्ये असतात. कसे काय असतात? फ्री फॉलच्या स्टेटमध्ये असतात. फ्री फॉल म्हणजे ते खाली पडले पाहिजे. ऍक्च्युली ते काय झाले पाहिजे? फ्री फॉलच्या स्टेटमध्ये असतात. आपण म्हणतो आकाशामध्ये काय नाहीये, ग्रॅव्हिटी वगैरे नाहीये, पण त्यांच्यावरती मायक्रोग्रॅव्हिटी काम करत असते. ऍक्च्युली ते फ्री फॉलच्या स्टेटमध्ये असतात, त्याच्यावरती ग्रॅव्हिटी काम करत असते. ही तुमची पृथ्वी आहे. हा पृथ्वी काय करते? ग्रॅव्हिटेशनल फोर्स प्रत्येक गोष्टीवरती काय करते? ते ऍक्ट करत असते. मग हे जे सॅटेलाइट आहे, हे सॅटेलाइट ती काय करत असतात? ती ग्रॅव्हिटेशनलची जी एनर्जी आहे ती कंटिन्यू त्यांची जी पोझिशन आहे, डायरेक्शन आहे, ती चेंज करण्यासाठी तो जो ग्रॅव्हिटी आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, त्याचा काय करत असते? यूज करत असते, यूज करत असते. म्हणून हे जे सॅटेलाइट आहे ते पडत नाही. <clears throat> ते एका विशिष्ट कक्षेमध्ये काय करत असतात? फिरत असतात, फिरत असतात. जरी ते फ्री फॉलच्या स्टेजमध्ये असले तरी ते मायक्रोग्रॅव्हिटी काय करत असतात? मायक्रोग्रॅव्हिटी कन्सिडर करत असतात, परंतु पृथ्वी काय करत असते? सेंट्रिपिटल फोर्स किंवा ग्रॅव्हिटेशनल फोर्स लावल्यामुळे ते काय करत असतात? एका ऑर्बिटमध्ये त्यांच्या फिरत असतात. I think तुम्हाला फ्री फॉल काय आहे ही कंडिशन छानपैकी इथे बघा. The moon and the artificial satellite are moving only under in the influence of the gravitational field. बघा, हे मून, चंद्र आणि बाकीचे जे सगळे आर्टिफिशियल सॅटेलाइट आहे, हे फक्त आणि फक्त ग्रॅव्हिटेशनल फील्ड जे आहे on the earth, they can are in free fall. ते ऍक्च्युली फ्री फॉल स्टेजमध्ये असतात, पण ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे ते एका ऑर्बिटमध्ये, विशिष्ट कक्षेमध्ये काय करत असतात? फिरत असतात. सो अशा पद्धतीने आपला फ्री फॉल पॉईंट जो आहे तो इथे छानपैकी क्लिअर झालेला आहे. Let's move to the next point. So student, पुढचा पॉईंट आहे ग्रॅव्हिटेशनल पोटॅन्शियल एनर्जी. आता पोटॅन्शियल एनर्जी सगळ्यांना माहिती आहे. पोटॅन्शियल एनर्जी सगळ्यांनी छानपैकी अभ्यास पण केलेला असेल पोटॅन्शियल एनर्जीचा. पोटॅन्शियल एनर्जी काय आहे? पोटॅन्शियल एनर्जी म्हणजे साठवलं, समुद्राचं जे साठवलेलं पाणी आहे वरती टँकमध्ये, त्याच्यात काय असते? पोटॅन्शियल एनर्जी आहे. एखादी झाडाची फांदी आहे, ती आपण अशी दाबून धरली, परत ती त्याच्या ओरिजिनल पोझिशन दाबून धरली, पोटॅन्शियल एनर्जी. किंवा तुमचं ते खेळणं आहे बघा, ते अशा टाळ्या वगैरे वाजवत असतं, ते खेळण्याला चावी दिली, तात्पुरती त्याच्यामध्ये पोटॅन्शियल एनर्जी साठवलेली असते आणि ज्यावेळेस ते टाळ्या वाजवलं लागतं त्याचं कायनेटिक एनर्जीमध्ये रूपांतर होतं. असं पोटॅन्शियल एनर्जीचे खूप सारे एक्झाम्पल्स आहेत. पोटॅन्शियल एनर्जीचे खूप सारे एक्झाम्पल आहे बघा. We have studied potential energy in the last standard. The energy stored in the object, म्हणजे कुठल्याही ऑब्जेक्टमध्ये जी स्टोअर केलेली जी एनर्जी असते तिला काय म्हणत असतो आपण? Because of its position or state is called as potential energy. The energy due to the position of an object, म्हणजे स्टोअर केलेली जी एनर्जी, पोटॅन्शियल एनर्जी म्हणजे काय? स्टोअरच्या फॉर्ममध्ये जी एनर्जी असते. इथे definition, the energy store in an object because of its position. पोझिशनमुळे G energy, आता ते पाणी जे आहे आपण ते उंचावरती साठवून ठेवलेलं आहे, मग ते खाली आपण वरतून सोडणार, त्याच्यामध्ये प्रचंड एनर्जी आहे, पोटॅन्शियल एनर्जी. मग ते खाली येताना त्याचं कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होणार आहे. खाली टर्बाईन्स गोल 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 फिरणार आणि त्या पोटॅन्शियल एनर्जीचं कायनेटिक एनर्जी मध्ये कन्व्हर्जन होणार आणि नंतर नंतर त्याच्यापासून इलेक्ट्रिसिटी सुद्धा तयार होणार आहे. काय होणार? वीज निर्मिती होणार आहे. सो अशा पद्धतीने त्याच्यात खूप पॉवर आहे. This energy is relative and increases as we go greater height from the surface of the earth. जसं वरती जाणार आहे तशी ती तुमची जी पोटॅन्शियल एनर्जी आहे ती काय होणार आहे? वाढत जाणार आहे का झिरो होणार आहे? पृथ्वीवरती काय असणार आहे बघा. For an object infinite distance from the earth, the value of G is zero and the gravitational force does not act on the object. So it's more appropriate to assume the value of potential energy to zero there. म्हणजे जमिनीवरती पोटॅन्शियल एनर्जी, हा पोटॅन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे आठवतो का तुम्हाला? MGH, MGH मसाले, MGH आठवतं? पोटॅन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे? MGH. पण पृथ्वीवरती ती काय असते? जी ची व्हॅल्यू झिरो असते. म्हणजे पूर्ण पण हे बघा, जी ची व्हॅल्यू जर झिरो टाकली तर मग पूर्ण काय होणार आहे तुमचं? पोटॅन्शियल एनर्जी काय होणार आहे इथे तुमची? पूर्णपणे झिरो होणार आहे. Okay, so it's more appropriate to assume the potential energy to be zero there. समजा एक ऑब्जेक्ट आहे, समजा आपण एक स्टोन धरूया. हा जो स्टोन आहे, हा स्टोन आहे, हा स्टोन आपण काय केला, हा पृथ्वीवरती आहे, हा ऑन अर्थ आहे, it is on earth. आणि आता अर्थवरती त्याची पोटॅन्शियल एनर्जी काय आहे? त्याची पोटॅन्शियल एनर्जी काय आहे? झिरो आहे. आता हा जो स्टोन आहे तो आपण काय केलं, एका विशिष्ट हाईटवरती, समजा 2 किलोमीटरच्या हाईटवरती नेला, इथे या पोझिशन मध्ये नेलं, त्याची पोटॅन्शियल एनर्जी काय होणार आहे? पोटॅन्शियल एनर्जी त्याची काय होणार आहे? वाढणार आहे. आता हाच आपण काय नेला, हायेस्ट पीक, तुमचा जो माउंट एव्हरेस्ट आहे, काय आहे हा माउंट एव्हरेस्ट, या माउंट एव्हरेस्ट वरती काय नेला, हा जो स्टोन आहे किंवा काय जो बॉल आहे तो नेला.
8848 काय आहे त्याची? 8848 ही किलो एवढं डिस्टन्स आहे त्याचं, समुद्रसपाटीपासून एवढं डिस्टन्स आहे तुमचं माउंट एव्हरेस्टवरती. आणि तिकडनं आपण काय केला, हा बॉल खाली फेकला किंवा हा दगड खाली फेकला, मग तिथे पोटॅन्शियल एनर्जी काय आहे? तिथे पोटॅन्शियल एनर्जी त्याची खूप हायेस्ट असणार आहे. हायेस्ट असणार आहे. लक्षात आलं? पोटॅन्शियल एनर्जी पृथ्वीवरती झिरो, वरती गेल्यानंतर जसं वरती वरती जातो, potential energy is directly proportional to height of an object. तो किती हाईटवरती तुम्ही ठेवला त्याच्या डायरेक्टली प्रपोर्शनल असतं. एक साधं सोपं लक्षात ठेवायचं, जसं हाईट वरती जाणार तसे पोटेन्शियल एनर्जी काय होणार आहे त्याची वाढत जाणार आहे. पृथ्वीवरती ती झिरोच असते, जवळजवळ निगेटिव्ह असते, पण ती जेव्हा height from the surface of the earth, पृथ्वीपासून ती जसं जसं आपण ती वस्तू जी आहे ती उंच उंच घेऊन जातो, तुम्हाला माउंट एव्हरेस्टचं एक्झाम्पल दिलं तर ती जर एवढ्या हाईटवर असेल तर ती काढायची असेल तर GMM upon R plus H ह्या फॉर्म्युलाने आपण काढू शकतो. M and R are the earth mass and radius respectively. Okay, M काय आहे बघा, एम काय आहे तुमचं मास आहे आणि आर काय आहे रॅडियस आहे. लक्षात ठेवायचं आहे. सो अशा पद्धतीने हे झाले तुमचं हा पॉइंट तुमचा ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी काय आहे, याच्यावरती प्रश्न कसं येतील, उत्तर कसं लिहायचे आहेत, हे सगळं डिटेलमध्ये तुम्हाला लास्टचं जे सेशन आहे मी जे घेणार आहे एक्सरसाइजचं त्याच्यामध्ये क्लिअर करते. ओके, आता एक लास्ट टॉपिक राहिलेला आहे एस्केप व्हेलॉसिटी.